Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन जाहिरात घेऊन येतो. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली आहे अशी आहे की होमगार्डमध्ये नऊ हजार सातशे जागांसाठी बंपर भरती निघाली आहे. ही भरती कोण्या ठिकाणी निघाली आहे व कशी निघाली व काका भत्ता व काका डॉक्युमेंट पात्रता राहील व उंची वगैरे तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर फ्रेंड, अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तर बघूया आता जी होमगार्डमध्ये भरती निघाली त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, सातारा जिल्ह्यामध्ये होमगार्ड नोंदणी चालू झालेली आहे. माहिती पत्रक होमगार्ड संघटना उद्देश उद्देश देश देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिक तसेच आपत्कालीन महाकार्य कायदा व सुसुविधा सुरळीत कर राखण्यासाठी प्रशिक्षण देऊन जबाबदार व शस्त्रप्रिय नागरिक घडवणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. होमगार्ड सदस्य महाराष्ट्रातील होमगार्ड संघटना ही शासन संचालित पूर्ण मानसेवी मानसेवी तत्वावर आधारित आहे. या संघटनेत सदस्य हो-, होणे म्हणजेच कोणत्याही प्रकारची नोकरी अथवा रोजगार नाही. हे स-, तीन वर्षाकाठी दिले जात असून आपण संघटनेचे दिलेल्या सेवेच्या गुणोत्तर पुढे तीन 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 डॅश तीन वर्ष टप्प्याने वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत नोंदणी करता येते. होमगार्ड सदस्य कर्तव्य. होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिली जात आहे नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा सुव्यवस्था राखणे, कमी पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थिती, अग्निशामक विमोचन, पुनर्वसन तसेच रोगराई महामारी काळात संपर्कात प्रशासनाचा मदत कार्य अशी कर्तव्य दिली जातात. होमगार्डना देय भत्ते प्रतिदिन पाचशे सत्तर कर्तव्य पाच पाचशे सत्तर कर्तव्य भत्ता व शंभर रुपये भत्ता दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात पस्तीस खिसा भत्ता व रुपये शंभर रुपये भोजन भत्ता, सामायिक नव्वद का भत्ता दिला जातो. तर फ्रेंड, अशा प्रकारे ही माहिती आहे. तसेच मग आणखी थोडी माहिती सांगून देतो हिच्याबद्दल, होमगार्डबद्दल. होमगार्ड नोंदणी नियम व अटी. ही जी भरती सातारा जिल्ह्यात भरती आहे आणि होमगार्ड पात्रतेचे निरीक्षण शैक्षणिक पात्रता कमी कमी दहावी उत्तीर्ण असायला हवी, पण तसेच S S C board certificate असायला हवे. शारीरिक पात्रता राहील वीस वर्ष पूर्ण, वय पन्नास वर्षापर्यंत आत, तसेच उंची पुरुषकरता एकशे बासष्ट, महिलांकरता दीडशे छाती, पुरुष उमेदवाराकरता न फुगेता किमान शहात्तर सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्र राहील त्यांना रहिवासी पुरावा व आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र.
हे कोणतेही कोणत्याही शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्म पुरावा, एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला व तांत्रिक अर्हता धारक करता असल्यास तत्सम प्रमाणपत्र, खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र व तीन महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र व शारीरिक क्षमता चाचणी. प्र उमेदवारांना प्रत्येकी शारीरिक चाचणी चाळीस टक्के गुण मिळून मिळून पात्र होणे आवश्यक असल्यास एका चाचणीमध्ये अपात्र ठरल्यास उमेदवाराला पुढील चाचण्या घेत घेतल्या जाणार नाही. धावणे. पुरुष उमेदवार, महिला उमेदवार. पुरुषांसाठी धावण्याची सोळाशे दहा मिलीमीटर धावणे राहील. तसेच महिलांकरता आठशे पाच मिनिट दहा सेकंद किंवा त्यापेक्षा वीस गुण, तसेच पाच किमी दहा सेकंदापेक्षा करून अठरा गुण अशा आणि महिलांसाठी दोन मिनिट पाच किंवा त्यापेक्षा कमी पंचवीस गुण. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच ही जी पी डी एफची लिंक ही तुम्हाला सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच जे गोळाफेकचं पुरुषांसाठी राहील ते गोळाफेक आठ पॉईंट पन्नास मिलीमीटर की त्यापेक्षा जास्त त्यासाठी दहा गुणांसाठी हा राहील. तसेच महिलांसाठी गोळाफेक सहा मीटरपेक्षा जास्त दहा गुणांसाठी राहील. तांत्रिक अर्हता I T I यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. त्यांच्यासाठी दोन दोन गुणाची व तीन तीन गुणाची राहतील. तसेच एन सी सी करण्यासाठी त्यांचे पाच किंवा सात गुणांसाठी भरती आहे, दहा गुणांसाठी राहतील. व नोंदणी करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच होमगार्ड नोंदणीचे अर्ज पंधरा सात चे चालू झालेले आहे. तसेच एकतीस सात दोन हजार चोवीस पर्यंत कालावधी राहील. तसेच एस टी पी या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर अशा प्रकारे इझी आणि तसेच तुम्हाला होमगार्ड पथक उपस्थित अंतर्गत पोलीस ठाणे या ठिकाणी राहील. सातारामध्ये राहील तुमचं वाईमध्ये भुईज, महाबळेश्वर, लोणार, फलटण, साखरवाडी, दहिवडी, म्हसवड, उरुज, औश, पुसेगाव, कोरेगाव, सातारा रोड, कराड, उंबर उंब्रज, वथनगर या या ठिकाणी तुमची भरती होऊ शकतात. त्या ठिकाणी फॉर्म टाकू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद. तर या व्हिडिओवर काही अडचण असल्यास तर आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.